केशव पाटील नाही का? केशव पाटलाला गाडीला कळ लागायची. पाणीच नाही.
आदळ आवाज येते.
पाहिजेच नाही पाणी.
काय बोलायचं बोला, मोकळं मोकळं बोला.
ते आहे ना, पाणीच नाही ना.
आज हे महिना कोणता आहे, त्याला पाणी कुठं नाही?
आज 4-5 दिवस झाले लाईन नाही गावाला. माणसं लेकरं मरायले तर नुसते लाईन.
बोला की.
बिलाला म्हणले की नाही का एक तास मग इकडे तिकडे होते.
3 महिने झाले आपल्या बंद आहे, खंडित आहे.
लाईन नाही
नाही.
त्यांनी शेतकऱ्याच्या डीपीवर गेलं तर डीपीचा सुद्धा राख लागली तर गावामध्ये आज 6 दिवस झाले आहे.
मध्ये पाणी नाही ना, काहीच नाही.
आमदाराला फोन करा, खासदाराला फोन करा, काय करायचं यायला फक्त मतदान पाहिजे, याला बाकी काही पाहिजे नाही.
मतदान.
हा, याला मतदान पाहिजे.
बोलते मी शहापूरून. हे बघा जमिनीमध्ये बाजा घालून झोपाल्या, लाईट नाही, पाणी नाही, परगावान पाणी ढोरे बघा जनावर पाजून आणाल्या पाणी. आमची लय परिस्थिती भारी आहे. मात्र हे आमच्या गावात काय आहे, इतर लोक नाहीत म्हणून आमचं गाव मागं आहे आणि इतर लोक जर असलं तर आमचं गाव पुढे गेलं असतं. हां, इतर लोक नाही म्हणून आम्ही मागं आहा.
अजून पाणी कुठून आणता?
हां, पाणी शेतातून आणता पाणी, शेतातून पाणी आणून मग लाईट असलं तर पाणी येणार की शेतातलं बी घरी आपल्या.
गावात किती दिवसाला पाणी नाही?
पाणी गावामध्ये कमी भरते, महिना झाला आम्ही परेशानमध्ये. हा, हे बघा शेताय ना बाजा होता आमच्या. घरी लेकरं चावम्या वकरात नाही बघा जमिनीत येऊन झोपाले आम्ही, हे घरादार सलापाचे सोडून. हां, घरामध्ये बघा जमिनीत बाजा बघल्या की बाजा जमिनीत लेकरं बाळे घेऊन झोपाल्या. रात्री थेंबा आले तर बघा घरी आले. आमची परिस्थिती बघू वाटणार मात्र ते सांगायची टाइमच नाही तुम्हाला.
बस झालं.
रामदास आनंद कदम, राहणार नागलगाव. आता भोवताल्या परिसरामध्ये मी समाजसेवा म्हणून काम करतो. पण कुरुळा सर्कलमधील आनंदवाडी हे गाव हे असं गाव आहे की आतापर्यंत पाणीपुरवठा योजनेच्या भरपूर योजना आल्या, पण ह्या गावाला तळा बाजूच्या तलावाचा पाणी पुरवठा होतो, पण पूर्ण हिरवगार पाणी येतं, म्हणजे माणसाला पिण्यायोग्य पाणी नाही किंवा जनावराला पिण्यायोग्य पाणी नाही. तर यांच्या पिण्याच्या पाण्याची खूप मोठी अडचण आहे. शिवारातून विहिरीचं पाणी ते खूप लांबून 1 किलोमीटर लांब, 2 किलोमीटर लांबून महिला, लहान मुलं, बालकं पूर्ण पाणी घेऊन येतात. त्यामुळे ह्या गावाला खूप पाणी त्रास आहे. याशिवाय कुर्ला परिसरातील नरवटवाडी किंवा इतर गावे भरपूर पाण्याच्या खूप समस्या, पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या आहे. टँकरची व्यवस्था आहे, अधिग्रहणामध्ये केल्या जातात. काही दिवसामध्ये काही दिवस टँकर चालतात, काही दिवसामध्ये लगेच बंद करतात, पण खूप त्याला नाहक त्रास तर करावा लागतो. नाही, सध्या टँकरची व्यवस्था जरी नसली तरी ह्यांना विहिरीला जावं लागते.
केली का शासनानं काही?
काही काही केली नाही, कुठल्याच टँकरची व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे यांना लोकांना 1 किलोमीटर लांब, 2 किलोमीटर लांबून पाण्याची सोय करावी लागते स्वतः.